आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाराष्ट्रात दोन डिसेंबर नंतर महाभूकंप होणार अशा बातम्या आल्या आणि वादळ आलं, त्यानंतर काही घडामोडी घडल्या. पण या सगळ्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात अतिशय महत्त्वाचे दोन निर्णय महायुतीनं घेतलेले आहेत, महायुतीच्या नेत्यांनी घेतलेले आहेत. त्यामुळे या हे निर्णय कोणते, या निर्णयाचे एकूण पडसाद काय उमटणार, त्याचे परिणाम काय होणार, या संदर्भात आज चर्चा करूया. आपण अजूनही जर महाधुरळा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. आता वळूया मूळ विषयाकडं. नगरपालिका निवडणुका झाल्या महाराष्ट्रात, मोठ्या प्रमाणात चुरशीनं या निवडणुका झाल्या. तीन डिसेंबरला मतमोजणी होणार होती, पण ती एकवीस डिसेंबरपर्यंत लांबणीवर पडली. आता महापालिकेचा निवडणुकीचा कार्यक्रम साधारणतः पंधरा डिसेंबरला जाहीर होण्याची शक्यता आहे. तसे संकेत स्पष्ट मिळालेले आहेत. निवडणूक आयोगानं आयुक्तांची बैठक घेतली सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि त्यामध्ये अनेकांनी नकार दिला असला तरी शेवटी आता आयोगानं निर्णय घेतला की कोणत्याही परिस्थितीत निवडणुका या लागणार, कारण सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा एकदा सांगितलेलं आहे एकतीस जानेवारी पूर्वी निवडणुका घ्या. त्यामुळे आता कोणत्याही परिस्थितीत जानेवारीत निवडणुका होणार हे नक्की झालेलं आहे. साधारणतः सतरा ते एकोणीस या जानेवारी या दोन तीन दिवसात मतदान होईल आणि तत्पूर्वी पंधरा ते सोळा डिसेंबर, कदाचित पंधरा डिसेंबरलाच निवडणुकीची घोषणा होईल आणि आचारसंहिता सुरू होईल. नगरपालिका निवडणुकीत आपण पाहिलं, कुणीही कुणाबरोबरही कशीही युती केली, नैसर्गिक युती कुठंच झाली नाही. विशेष म्हणजे महायुतीच्या नेत्यानेही सांगितलं की स्थानिक पातळीवर तुम्हाला हवं तसं महायुती करा, युती करा, आणि महाविकास आघाडीने तेच सांगितलं, फक्त भाजप वगळून कुणाशीही युती करा, आघाडी करा. ह्या सगळ्या आदेशानंतर कोल्हापूरच नव्हे तर महाराष्ट्रात कुणीही कोणाबरोबर युती केली. सगळ्यात सुरुवात झाली चंदगडमधून, दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एक झाले, मंत्री हसन मुश्रीफ यांनी यात पुढाकार घेतला. त्यानंतर लगेच कागलमध्ये तेच झालं, पुन्हा तिथेही दोन्ही राष्ट्रवादी एक झाले. सगळ्यात महत्त्वाचा महाबॉम्ब पडला तो जयसिंगपुरात यड्रावकरमध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर तसे महायुतीचे शिंदे सेनेचे, पण त्यांच्या विरोधात तिथं भाजप आणि काँग्रेस एक झाले. त्यामुळं सगळ्यात मोठा म्हणजे जे काय नैस युती जी ह्या होती ते सगळ्या युतीचे नियम तिथं मोडले गेले. फक्त जयसिंगपूरच नव्हे तर सगळ्याच नगरपालिकेत जवळजवळ हेच झालं. म्हणजे पेठवडगावपासून मुरगुडपर्यंत आणि मलकापूरपासून ते हुपरीपर्यंत कुणीही कुठल्याही पक्षाची म्हणजे दोन्ही शिंदे सेना, दोन्ही शिवसेना कुठे एक झाले, दोन्ही राष्ट्रवादी एक झाले, काँग्रेस आणि भाजप एक झाले. म्हणजे भा महायुतीत असताना सुद्धा काँग्रेसच्या विरोधात अनेक जण महायुतीचेच पक्ष तिथं उभे ठाकले आणि त्यांच्यासोबत पण गेले. या सगळ्या पार्श्वभूमीवर काही ठिकाणी महायुतीचे नेते एकाकी पडले, त्याचा राग पण निघाला. हे सगळं होत असताना फोडाफोडीचं राजकारण मोठ्या प्रमाणात झालं. थेट बालेकिल्ला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात फोडाफोडी जोरात झाली. भाजपनं त्यात चांगलाच रस घेतला आणि यामुळं नाराज झालेले शिंदे यांनी थेट केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेतली आणि जे काय चाललंय त्याच्याबद्दल नाराजी व्यक्त केली. त्यामुळं तेव्हा सुरू झाल्या की महाराष्ट्रात दोन डिसेंबर नंतर महाभूकंप होणार. पण आता हा महाभूकंप होण्याची चिन्ह मावळलेली आहेत, कारण दोन अतिशय महत्त्वाचे निर्णय महायुतीने घेतले आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचा घेतलेला पहिला निर्णय म्हणजे आगामी महापालिका निवडणूक या महायुतीच्या वतीनंच लढवल्या जातील. तिथं कुणालाही कशीही युती करण्याची परवानगी मिळणार नाही. म्हणजे राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे गट, भाजप आणि जनसुराज्य या चौघांची युती असेल. युतीचेच उमेदवार सगळ्या ठिकाणी निवडणुकीला उभे राहतील. या संदर्भात उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की नगरपालिकेत परवानगी होती, महापालिकेत अशी कोणतीही परवानगी कुणालाही नाही. महापालिका निवडणुका ह्या कोणत्याही परिस्थितीत महायुती म्हणूनच लढवल्या जातील. हा झाला पहिला निर्णय. आणि दुसरा निर्णय आहे, महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतल्या पक्षांनी एकमेकांचे नेते कार्यकर्ते फोडायचे नाहीत. जे जो ज्या पक्षात आहे तिथंच तो असेल. फोडाफोडीचं राजकारण या निवडणुकीत करायचं नाही, अशी घोषणाच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलेली आहे. याचा फायदा निश्चितपणे महायुतीला होणार आहे, कारण नगरपालिका निवडणुकीत अनेक ठिकाणी एकमेकांच्या विरोधात लढल्यामुळं तोटा होणार हे नक्की आहे, पण महा महापालिका निवडणुकीत ते एकत्र लढणार असल्यामुळं बऱ्याच ठिकाणी ताकद त्यांना मिळणार आहे. पण दुसरीकडे त्याचा एक तोटा आहे, नाराजी वाढणार आहे. कारण बऱ्याच ठिकाणी एका एका मतदारसंघात भाजपचे चार पाच, राष्ट्रवादीचे चार पाच, शिंदे सेनेचे चार पाच इच्छुक आहेत आणि यातल्या जास्तीत जास्त तीन किंवा चार लोकांना संधी मिळणार आहे. इतर दहा लोकांचं काय करायचं, सगळ्यांची मनधरणी करावी लागणार, प्रत्येकाचं समाधान करणं शक्य नाही आणि तिथंच बंडखोरीला फाटा मिळणार नाही, बंडखोरी नक्कीच होणार. आणि सध्या काँग्रेस, ठाकरे सेना आणि राष्ट्रवादी शरद पवार गट याच्याच प्रतीक्षेत आहेत. आयते प्रबळ उमेदवार, सशक्त उमेदवार त्यांना हवे आहेत आणि या बंडखोरीमुळे या महाविकास आघाडीला निश्चितपणे चांगले उमेदवार मिळणार आहेत. म्हणजे एकीकडं महायुतीचा एकत्र राहिल्यामुळे फायदा होणारच आहे, पण दुसरीकडं बंडखोरी निश्चित होणार आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीला होणार आहे. त्यामुळं उशिरा का होईना महायुतीला शानपण सुचलेलं आहे, एकत्र राहण्याचा निर्णय झालेला आहे, पण निवडणुका आठ दहा दिवसात जाहीर होतील. हा निर्णय कायम राहणार का? कारण अजूनही प्र महायुतीतल्या प्रत्येक पक्षाला आपली ताकद वाढवायची आहे आणि ही ताकद वाढवण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. कारण महापालिका आणि जिल्हा परिषद या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात आपली ताकद दाखवायची आहे, ग्रामीण भागात ताकद दाखवायची आहे, मोठ्या शहरात भाजपला आणखी ताकद वाढवायची आहे. नजर आहे दोन हजार एकोणतीस शत प्रतिशत भाजप. त्यामुळंच अनेक ठिकाणी महायुतीतले दुसरे आमदार असताना सुद्धा त्यांच्याच पक्षातल्या काही प्रबळ उमेदवारांना, इच्छुकांना प्रवेश दिला जात आहे. तात्पुरता आता हा प्रवेश कदाचित बंद होईल, पण महापालिका निवडणुकीनंतर पुन्हा एकदा प्रवेशाचा, इनकमिंगचा, आउटगोईंगचा माहोल पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात निश्चितपणे होईल हे नक्की आहे. सध्या तरी महायुतीनं दोन महत्त्वाचे निर्णय घेतलेत, आपण ते निर्णय बघितले, त्याचे फायदे तोटे बघितलेत. बघूया आता आठ दिवसातच महाधुरळा उडणार महापालिका निवडणुकीचा, त्यानंतर आठ दहा दिवसात जिल्हा परिषदेचा महाधुरळा उडणार. या महाधुरळामधल्या ज्या काय राजकीय घडामोडी आपल्याला हव्या असतील तर त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.